सोलापूर महापालिकेतील शहाण्णव बोगस बांधकाम परवान्यांमध्ये अठ्ठावीस बांधकामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आहे. या अठ्ठावीस जणांच्या यादीत स्क्वेअर वन बिल्डर्सच्या तीन इमारतींचा समावेश आहे. शिवाय तेलंगी पाच्छा पेठेतील सहा इमारतींचा समावेश आहे. गुरुनानक सिंधी सोसायटी, तेलंगी पाच्छा पेठ यासह विविध भागातील बांधकामही पाडकामाच्या यादीत आहेत. या इमारत मालकांना सोमवारपासून नोटिसा दिल्या जातील, असे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ZAM ZAM न्यूजला सांगितले. महापालिकेचे उपअभियंता जाकीर हुसेन नायकवाडी, श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर, शिवशंकर घाटे यांनी बोगस बांधकाम परवाने दिले. घाटे वगळता इतर चौघेजण अटकेत आहेत. बोगस प्रकरणांमध्ये अठ्ठावीस ठिकाणी अनेक नियमांचे उल्लंघन झाले आहे. ही बांधकामे नियमित करण्यात अडचणी आहेत, त्यामुळे त्यांच्या पाडकामाचा प्रस्ताव तयार करू, असे आयुक्तांनी सांगितले. बेकायदेशीर बांधकाम यादी पुढील प्रमाणे: श्रीकांत चोपाड बालाजी नगर, सलगरवाडी, दोन परवाने, नारायण अंबाजी तेलंगी पाच्छापेठ, अशोक सायबोळू बोळकोटे नगर, मजरेवाडी, एम शफी यासीन शेख उत्तर सदर बझार, बाळकृष्ण घंटे आणि सचिन घंटे तेलंगी पाच्छापेठ, मुहम्मद युसुफ पटेल आणि इतर Begumpet, Guru Nanak Sindhi cooperative society, Mohan Sachdev Gurunanak Nagar, Mohammed Zubair आणि Salim Shaikh Telangi Pachhapeth, Musa Shaikh railway line, Mumtaz Killedar Pachhapeth, Tohar Bagwan Guruwarpeth, square one builders and डेव्हलपर्सचे यासीर खलिफा आणि Mohsin Shaikh Siddheshwar Peth, square one builders and developers Telangi Pachhapeth, Asif Gani merch Telangi Pachhapeth, Tehzeeb Dalal Pachhapeth, Anita Katare Konark Nagar Majrewadi हद्द, लताबाई कांदेपल्ली दक्षिण सदर बझार, स्क्वेअर वन बिल्डर्स आणि नासिर खलिफा गजराज नगर, विनायक ढंगे आणि इतर भवानी पेठ, जहागीरदार डेव्हलपर्सचे लुकमान जहागीरदार व जावीर जहागीरदार तेलंगी पाच्छापेठ, अखलाक बागवान साखरपेठ, आमीन पठाण मजरेवाडी हद्द, साहिर ग्नी मुस्लिम पाच्छापेठ, फैज अहमद बागवान शुक्रवार पेठ, जमीर शेख साखरपेठ, इक्बाल अली खान जवाहर नगर, खुदाबक्ष बागवान शनिवार पेठ असे नाव आहे. यात मुख्य त्रुटी असे की सामायिक अंतरे नियमानुसार सोडलेली नाहीत. एफ एस आय नियमांचे पूर्णपणे उल्लंघन, स्पेशल बिल्डिंगचे नियम ग्राह्य धरलेले नाहीत. रस्त्याची रुंदी चुकीची दाखवून एफ एस आय जास्त वापरण्यात आला. नियमाप्रमाणे पार्किंग नाही. नकाशात पार्किंग दाखवले पण प्रत्यक्षात पार्किंग केलेले नाही.
होटगी रोड विमानतळाच्या समोर नाल्यावर जागेचा लेआउट करण्यात आला आहे. बाळे परिसरात नाला वळवून लेआउट करण्यात आला आहे. या प्रकरणाची चौकशी होईल, असे आयुक्तांनी सांगितले. विजापूर रोडवर पनाश अपार्टमेंटच्या बांधकामाचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. यासंदर्भात आणखी चौकशी करू, असे आयुक्तांनी सांगितले. Bureau report, Zam Zam news India.